सरकार जनता निवडून देणार, पण अट अशी आहे की 5 वर्षांनी निवडणुका झाल्याच पाहिजेत, म्हणून त्या सरकारला 3च वर्षाचा कालावधी मिळेल. हे लोकशाहीला मारक असणारी गोष्ट आहे. भारतासारखा भौगोलिक विस्तारित प्रदेशामध्ये वन नेशन वन इलेक्शन म्हणजे मुंगेरी लाल के हसीन सपने. वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून द्विपक्षीय पद्धतीकडे आणि तिथून एक पक्षाच्या हुकुमशाहीकडे घेऊन जायचं असेल, त्याच्यातला हा टप्पा आहे का? जनतेचे प्रश्न मागे जाणं याच्यासाठी वन नेशन वन इलेक्शन हा फंडा धोकादायक ठरू शकतो. कर्मचाऱ्यांवर आचारसंहितेत ताण पडतो, त्यांना सतत सतत इलेक्शनचं काम करावं लागतं, म्हणून इलेक्शनच कमी कमी करत आणायच्या त्यांची संख्या, म्हणजे बोटाला जखम झाली तर हात कापण्यासारखी गोष्ट होईल. लोकशाहीला धोका पोचवायचा नसेल तर वन नेशन वन इलेक्शन याला आपण तत्वतः विरोध केला पाहिजे.